हां, मग मधू दादा काय म्हटलं तुला? काय म्हटलं मधू दादा? तू बॅट बॉल खेळली मधू दादाशी? हां. आणि तिथं तनू आलती का? तनू तनू नाही आली का आज? आणि साई, साई आलता का? साई आलता? मग तिने मारलं का तुला आज? नाही मारलं? मग तू दुपारी का रडली आज? तुला कशी ओके ओके झाली? इकडे इकडे, तुला कशी ओके ओके झाली आज दुपारी? हां, मग तू रडली ना? कसं अडकली होती काकडी? कुठं अडकली होती काकडी? तिथं अडकली होती. मग तुला रडू आलं का? हां, कशी रडली म्हणा बा? अशी रडली. डोक्याला काय लावलेस ग तू? काय लावलेस डोक्याला? हे काय? हे फूल आहे का? काय ते ना बा? एका ए फॉर काय असतं ग? ए फॉर नाही, B for ball. B for ball. C for, C for, C for काय असते? Cat. D for dog. E for, E for काय असतं?
Mama.
E for mamma? No, E for elephant.
Mama.
M for मामा असतं ग. बरं, शेताला जायचं आहे का आपल्याला? शेताला जायचं आहे का? हो की नाही? हो म्हण, नाहीतर नाही म्हण. असं नको सांगू, मला कळत नाही. शेताला जायचं का? मग आईला सांगते का आवरायला? आईला आवरायला सांगते का? सांगते का आवरायला आईला? शेताला काय बघायचं मला सांग बरं. काय बघायचं शेताला? हंबा. कशी करते हंबा? आणि ते छोटं बाळ कसं मऊ मऊ आहे हंबाचं? मऊ मऊ आहे ना? हां. आणि बुबू कसं पळतं तिकडं? असं असं पळतं. आणि कॅटला कसा हात लावला आपण काल? मनी मऊला कसा हात लावला होता नभाने? हां, मऊ मऊ होतं ना ते पण? मऊ मऊ होतं. आणि ते कसं करायचं गं? मनी मऊ कशी करायची? म्याव अशी करायची. हां.